नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळ्यात रामायु पंचकर्म आयुर्वेदिक हाँस्पिटल सुरू. टिटवाळा गणपती मंदिर परिसरातील राजाभाऊ पातकर यांच्या जुन्या निवासस्थानी रामायु पंचकर्म हॉस्पिटल आणि वेलनेस सेंटर डॉक्टर प्रतीक्षा रवींद्र घोडविंदे यांनी सुरू केले असून आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाला ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँक उपाध्यक्ष अरुण पाटील, बाजार समितीचे संचालक योगेश धुमाळ, जालिंदर पाटील, उपजिल्हा प्रमुख सदाशिव सासे, सुदाम पाटील, तालुका प्रमुख वसंत लोणे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राजाभाऊ पातकर, अण्णा तरे, संजय शेलार, रवींद्र जाधव, चिंतामण मगर तसेच रवींद्र घोडविंदे, स्मिता घोडविंदे आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर प्रतीक्षा घोडविंदे यांनी सांगितलं की पंचकर्म चिकित्सा, आयुर्वेदिक औषधोपचार, जीवनशैली सल्ला, डिटॉक्स थेरपी, स्त्रीरोग आणि प्रसूती उपचार, त्वचारोग आणि संधिवात उपचार, डायबिटीस, स्थूलता नियंत्रण, मानसिक आरोग्य सुधारणा तसेच नैसर्गिक शुद्ध औषधोपचार, स्वच्छ शांत उपचार कक्ष, रोगमुक्त आरोग्य संवर्धनासाठी विशेष कार्यक्रम इत्यादी सेवा उपलब्ध आहेत. आयुर्वेदिक उपचार चांगला असतो, उशिरा फरक पडतो आणि कायमस्वरूपी त्याचा फायदा रुग्णांना होतो. कोविड सारख्या आजारावर देखील आयुर्वेदिक उपचार आहेत असं यावेळी सांगितले.
पण आयुर्वेदिक पंचकर्म दवाखाना चालू झालेला आहे.
नमस्कार, मी doctor Pratiksha Ravindra Ghodbinde, B M S M D Ayurveda. अ, आयुर्वेदाबद्दल बोलायला तसं खूप आहे आणि टाईम कमी आहे, पण एक गर एक म्हणू शकेल की आपल्या एरियामध्ये आयुर्वेदिक हॉस्पिटलची खूप गरज होती आणि आयुर्वेदिक हॉस्पिटल आहेत, पण पंचकर्म सेंटर आपल्या एरियामध्ये फार कमी आहेत आणि प्रॉपर पंच पंचकर्म ट्रीटमेंट करणारे सेंटर इतके नाही आहेत आपल्याकडे. सो ह्याची फार गरज होती, म्हणून हा अट्टहास होता माझा की आयुर्वेदिक हॉस्पिटल असावं जिथे अ, आ- आजार हा पूर्णपणे मुळापासून नष्ट होईल, रिकरन्स होणार नाही, हा मूळ उद्देश आहे. आणि सध्याच्या लाईफस्टाईलमुळे खूप असे आजार निर्माण होत आहेत की ज्यामुळे किडनी फेल्युअर, हार्ट अटॅक हे ह्या गोष्टी वाढल्या आहेत. सो ह्या गोष्टींना टाळण्यासाठी आणि निरोगी आयु- आरोग्य देण्यासाठी हे हॉस्पिटल आपल्या सेवेत येत आहे.
मॅडम, इथे कोणकोणते
हॉस्पिटलचे नाव आहे रामायू पंचकर्म hospital and wellness centre.
Madam, इथे कोणकोणते उपचार केले जातील पंचकर्म?
आ, इकडे सगळेच पंचकर्म उपचार केले जातील, जसं वमन विरेचन आहे, रक्तमोक्षण आहे, नस्य आहे, बस्ती, निरोह बस्ती आहे आणि बाकी उपकर्म आहेत. त्याचबरोबर इतर अ, योग योग वगैरे किंवा आहार विहार ह्या गोष्टीसुद्धा इकडे, गर्भसंस्कार वगैरे हे सगळं आपल्याला इकडे उपलब्ध होईल.
आयुर्वेदाकडे वळा. आयुर्वेदामध्ये खूप ताकद आहे. आयुर्वेदाबद्दल खूप मिसकन्सेप्शन आहेत की आयुर्वेदाने उशिरा रिझल्ट मिळतो, आयुर्वेद स्लो काम करतं, आयुर्वेदमध्ये फक्त जडीबुटी असतात. तर आयुर्वेद एवढाच नाही आहे, तर आयुर्वेदावर सगळ्याचाच उपाय आहे. काल परवा आलेल्या कोविडवर पण हजारो वर्षापूर्वी लिहिलेल्या संहितांमध्ये चिकित्सा सांगितली आहे. सो कोविडमध्ये सुद्धा आयुर्वेदिक ट्रीटमेंट करून बरेच र रोगी हे मरणाच्या दारातनं परत आले. सो आयुर्वेदाला आता तरी पण लोकांना आयडिया येत आहे, मोदी सरकारमुळे थोडंफार आयुर्वेदाचं नाव पुढे येत आहे. सो असं सपोर्ट करा आणि आयुर्वेदिक ट्रीटमेंट घ्या.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.